SANGLI Kolhapur bypass मार्गावर हॉटेल कश समोर हात धुताना अंगावर पाणी उडाल्याने दोघांवर चाकू हल्ला. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन SANGLI कोल्हापूर बायपास रोडवर असलेल्या हॉटेल कश जवळ शुक्रवारी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या दरम्यान दोघांवर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून दुसराही जखमी झाला आहे. तर गंभीर जखमी झालेल्या युवकाची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजते. यातील दुसरा जखमी हा पालिकेचा कर्मचारी असल्याचे समजते. दोन्ही जखमी जयसिंगपूर शहरातील 17 ते 18 गल्ली दरम्यान राहणारे असल्याचे समजते. हॉटेलमध्ये जेवण झाल्यानंतर वॉश बेसिनमध्ये हात धुतल्यानंतर हात झटकताना पाणी उडाल्याच्या कारणावरून वादविवाद होऊन त्याचे रूपांतर प्राणघातक हल्ल्यामध्ये झाले. सदरची घटना घडल्याची चर्चा दबक्या आवाजात दिवसभर सुरू होती. जखमींना धामणी येथील उशक्कल हॉस्पिटलमध्ये तातडीने अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. हल्लेखोर हे जयसिंगपूर शहराच्या उत्तरेला असलेल्या एका गावातील असल्याचे चर्चा हॉटेलजवळ परिसरात सुरू होती. सकाळी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दुय्यम पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी हे उशक्कल हॉस्पिटलमध्ये माहिती घेण्याकरिता रवाना झाल्याचे समजते. दरम्यान या घटनेने जयसिंगपूरसह परिसरात एकच खळबळ माजली आहे. यासह रात्री उशिरा जयसिंगपूर येथील दोघा तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याचे समजते. तसेच हॉटेल कशमधील CCTV फुटेजवरून पुढील तपास करत असल्याचे समजत आहे. Ratan Shikalgar, SBN Marathi, Jaysingpur.